रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तारखेला ही शिवतीर्थावर सभा आहे आणि मला असं वाटतं की ही सभा महाराष्ट्राच्या इतिहासातली सगळ्यात मोठी सभा होईल. पहिल्यांदा मोदीसाहेब शिवतीर्थावर सभा घेतात आणि सन्माननीय राजसाहेबांच्या व्यासपीठावर म्हणजे मनसेच्या व्यासपीठावर मोदीसाहेब येणार आहेत. आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांसाठी ती आनंदाची पर्वणी असेल. मोदीसाहेब आमच्या व्यासपीठावर येऊन संपूर्ण महाराष्ट्राला शेवटची सभा या मला वाटतं त्यांची तिथे आहे, म्हणजे असं आनंदाचं वातावरण आहे, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. साहेबांना आणि मोदी साहेबांना एकत्र ऐकण्याची ही आम्हाला पर्वणी आहे आणि आम्ही लाखोंच्या संख्येने शिवतीर्थावर येत्या सतरा तारखेला जाणार आहोत.
महाविकास आघाडी होता शिवतीर्थावरती
मला असं वाटतं की मागच्या वेळेला असं झालं होतं की त्यांचा अर्ज आधी आला होता आणि आमचा नंतर आला होता, सो त्यांना परवानगी दिली होती. त्यावेळेला आमचा अर्ज पहिला गेला आहे, त्यामुळे आम्हाला परवानगी मिळाली. म्हणजे तुम्हाला ज्या वेळेला मिळाली त्यावेळेला नियम बरोबर होते आणि आता आम्हाला मिळाल्यावर नियमांची पायमळणी झाली, असं कसं होऊ शकतं ना? सो मला असं वाटतं की दरवेळेला काहीतरी रडायचं म्हणून रडत बसण्यात काही अर्थ नाही.
मुद्दाम डावलण्याचा कार्यक्रम होतो की काय युडीकडनं ही परवानगी आणण्यात आली आहे खास करून बघा.
मला वाटतं की देहात डावळायचं काय, तुम्ही अर्ज पहिला द्यायचा, तुम्हाला मिळाली असती, कोर्टात जा, कोणी अडवले कोणी तुम्हाला? मी पुन्हा ते सांगितलं ना, शिवसेनेला सतत रडायची सवय झालेली आहे. काही घडलं की फक्त रडत बसतात आणि आम्ही लढत बसतो.
ठाकरे वर्सेस ठाकरे अशी लढाईची नजर ज्या ठिकाणी आहे की बाबा काय भाषण करणार आहे
काय ना, आत्तापर्यंत त्या ठाकरेंनी राज ठाकरेंना खूप त्रास दिला. गरज नसताना नगरसेवक चोरले, त्यांचे अनेक उमेदवार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आधी उमेदवार होते किंवा मनसेत होते. सो मला असं वाटतं की त्यावेळेला तुम्हाला का नाही वाटलं ठाकरे विरोधात ठाकरे आहेत, बरोबर ना? ज्या वेळेला आम्ही आमची काहीतरी नवीन सुरुवात करतो त्यावेळेला तुम्ही विरोधात बोलता ना आमच्या. याच्या आधी ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही पाठिंबा दिला तेव्हा जे ठाकरे बोंबलत होते आमच्या नावाने, आणि आता काय करतात, आता स्वतः उद्धव ठाकरे हे काँग्रेसला मतदान करणार आहेत यावर्षी. मग दरवेळेला आम्हाला शिव्या द्यायच्या आणि नंतर तेच जाऊन करायचं स्वतःहून. मग याच्या आधी आम्ही मोदींच्या विरोधात बोलत होतो, आता ते मोदींच्या विरोधात बोलतात. सो या सगळ्यातनं एक गोष्ट कळते की राज ठाकरे बरोबर आहेत आणि राज ठाकरे जे बोलतात तेच उद्धव ठाकरे पुढे जाऊन करतात.
खरं
ही मला वाटतं उद्धव ठाकरेंना पडलेली सवय आहे.
अनेक कार्यकर्त्यांचं असं म्हणणं स्पष्ट केलं आहे की मी पंजाला मतदान करणार आहे.
मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांची जेवढी तत्त्व होती ही घाण ठेवलेली आहेत सत्तेसाठी, बरोबर आहे. मुळात हे सत्तेतनं बाहेर का पडले तर स्वतःच्या मुलाला अडीच वर्ष मुख्यमंत्री करण्यासाठी बाहेर पडले. हे काय शिवसैनिकांचं भलं व्हावं म्हणून बाहेर नव्हते पडले.
बरोबर आहे ना? सो मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी या सगळ्या गोष्टींवर चर्चा करू नये. महाराष्ट्र सैनिका प्र प्रत्येक शिवसैनिकांची इच्छा आहे की राजसाहेबांनी शिवसेनेची धुरा सांभाळावी, पण राजसाहेबांनी याच्या बाबतीत त्यांची स्पष्ट भूमिका केलेली आहे की मी माझं मूल जे आहे ते कडेवर वाढवीन, दुसऱ्यांचं नाही.
सर, अजित पवारांनी
पत्रकार देखील बोलायला लागलेले आहेत की मला गुंतव गुंतवण्यात आलेलं आहे. ज्या प्रकारचे मी मुद्दे कोर्टासमोर ठेवले आणि ज्या पद्धत ज्या पद्धतीने मी गृहमंत्र्यांकडे स्वतःच चौकशीची मागणी केली. दुसरी गोष्ट, मी माझ्यावर केस काढा असं कुठेच म्हटलेलं नाही. मी म्हटलं दुसऱ्या कुठल्या अधिकाऱ्याकडनं माझी चौकशी करा, कारण मला माहिती आहे मी खरा आहे. गर्ग यांनी काहीतरी आर्थिक व्यवहार केला आणि मला फसवण्याचा प्रयत्न केला. दोन्ही चार्जशीट जर तुम्ही नीट पाहिल्यात तर ज्या दोन्ही चार्जशीटमध्ये प्रचंड लूप होल्स आहेत. ज्या मुलीने वन झिरो झिरोला कॉल केला तिला गर्गनी भेटण्याची देखील इच्छा, तिला भेटण्याचं देखील कर्तव्य बजावलेलं नाही. सो हे सर्व प्रकरण नीट पाहिल्यास डी सी पी गर्ग यांचं आणि त्या व्यापाऱ्याचा कुठला तरी संगनमत झाला असावं असा माझा आरोप आहे.
त्यामागे बडा राजकीय नेता असू शकतो की तुम्हाला गुंतवण्यासाठी?
आता बडा राजकीय नेता आहे की बडा पैसा आहे याचा शोध पोलिसांनी लावावा ना, मी कुठे लावणार?
हां, मग पोलिसांचं काम जे आहे ते पोलीस योग्य करतील का? आणि तुम्हाला जशा पद्धतीने त्रास,
मुंबई पोलिसांवर मला पूर्ण खात्री आहे, आम्हाला गर्व आहे मुंबई पोलिसांवर. पण एखादा गर्गसारखा अधिकारी येतो जो मेहनत करणाऱ्या मुलांचं करिअर खराब करण्याचा प्रयत्न करतो. सो मला असं वाटतं की गर्गनी जर कल्याण महानगरपालिकेकडे बघितलं तर तिथेच खंडणीचे चार पाच गुन्हे दाखल होतील कल्याण महानगरपालिकेत. त्यामुळे आमच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करताना कल्याण महानगरपालिकेच्या आतमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे त्याच्यावर आम्ही बोलायचं का? सो जाऊ द्या ना हात.
मात्र अब्रू मोठ्या प्रमाणात गेलेले आहे. त्यानुसार अनेक ठिकाणी राजकीय लोकांचे तुम्हाला देखील फोन आले असेल,
एक मिनटं, अनेक मा अनेक महाराष्ट्रातल्या अनेक लोकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि माझ्या सगळ्या स्टेटमेंट आल्याच्या नंतर लोकांना पूर्ण खात्री झालेली आहे की अविनाश जाधव चुकीचा नव्हता. जर माझ्यावर केस पडली असती आणि मी खरा असतो तर गपचूप घरी बसलो असतो ना, पळालो असतो. मी मीडियासमोर येऊन रोज बोलतो आहे आणि माझ्यावर जो अन्याय झाला तो मीडियासमोर सांगतो आहे, कारण मी खरा आहे. आणि आबरू माझी निघाली की डी सी पी गर्गची निघाली हे लोकांना माहिती आहे. ज्या पद्धतीने मी मुद्दे मांडले त्याच्यावर आज तक आहे ते बोलायला कोणी पुढे आलेलं नाही आहे. जर मी म्हटले ब सांगितलेले मुद्दे खोटे असतील तर या आणि समोर बोला की का त्या मुलीची चौकशी नाही केली, तिला डिटेन का करून ठेवलं, तिला पोली महिला कॉन्स्टेबलच्या रूममध्ये का बसवून ठेवण्यात आलं, ती बाहेर आल्याच्यानंतर दोन कॉन्स्टेबल येऊन तिला सतत का आतमध्ये नेऊन बसवत होते, ती काय आरोपी होती का? मग तिच्याबरोबर झालेला तो व्यवहार हा दुर्व्यवहार नव्हता का? त्याच्या बाबतीत काय कारवाई करणार आहात? सो अनेक प्रश्न आहेत. मला वाटतं की याचं उत्तर निवडणुकीनंतर राजसाहेब देतील.
बैठक झाली.
असू शकतं, चुकीचं काय? कारण अजित पवारांनी एवढी वर्ष मेहनत केलेली, राष्ट्रवादी वाढी वाढीसाठी जी मेहनत केली हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर त्यांच्या मनातली ती खतखत आहे, असू शकते, एखाद्याच्या मनात असू शकते. आज आम्हालाही वाईट वाटतं की शिवसेनेचा मूळ मालक मूळ वारस हा राजसाहेब होते, पण चुकीच्या माणसाच्या हातात शिवसेना गेल्याच्या नंतर जसं साहेब नेहमी सांगतात कॅरम ओबडधोबड फुटला तशी शिवसेना ओबडधोबड फुटली.
जर हीच राजसाहेबांच्या हातात शिवसेना असती तर आज एक हाती महाराष्ट्रावर शिवसेनेची सत्ता असती.
सर, या या मंचावरती कशा प्रकारचे प्रमुख पाहुणे बोलवले जाणार आहेत?
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याचसोबत मित्रपक्ष.
या आमची ही सभा महाविकास आघाडीची आहे. मला वाटतं जिथे मोदी येतात तिथं त्यांचा महायुतीची आहे, बरोबर आहे. आणि जिथे मोदी येतात तिथे मला वाटतं सगळंच प्रोटोकॉल येतो ना, मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात, सगळेच येतात. सो आम्ही सगळे एकत्र आहोत. महायुतीचं सरकार आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जेवढे महायुतीचे उमेदवार आहेत, जिथे जिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दीड दीड लाख दोन लाख मतं आहेत, ही मतं शेवटचा मत महायुतीला पडेपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहणार.
खरं हिंदुत्व कशात आहे? ठाकरे वर्सेस ठाकरे म्हणतायत.
खरं हिंदुत्व रा राम मंदिरात आहे आणि उद्धव ठाकरेंनी ते राम मंदिराचीच, ज्या माणसाने हिंदू हा शब्द वापरायला सोडलेला आहे त्या माणसाकडनं हिंदुत्वाची काय अपेक्षा बाळगणार हो तुम्ही? हिंदुत्वावरनं, हिंदुत्वाच्या जीवावर शिवसेना मोठी झाली. मूळ मुद्दा हिंदुत्व होता आणि आज ते भारतीय झाले. आम्ही पण भारतीय आहोत, पण आमच्या रक्तात हिंदुत्व खेळतो ना. म्हणजे ते आज भारतीय बोलायला लागले म्हणजे काय आम्ही भारतीय नाही अशातली गोष्ट आहे का? आम्ही मूळचे भारतीयच, पण आमच्या प्रत्येकाच्या रक्तात हिंदुत्व आहे. आणि ह्या हिंदुत्व आला कुठनं तर राम मंदिरातनं आमच्याकडे आलेला आहे. राम हजारो कारसेवक जे गेले त्यांच्या रक्तातनं आमच्यात ते हिंदुत्व आलेलं आहे आणि तो हिंदुत्व घेऊन आम्ही पुढे चालतो. आता उद्धव उद्धव ठाकरेंच्या रक्तात कोण घुसलं आहे, कुठला व्हायरस घुसला आहे एकदा बघावं लागेल.
सर.